नमस्कार, मी सुधीर शिवणकर. सध्या साकोली येथे नगरपंचायत परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत आणि आपण निवडणूक सुरू असताना प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक पाच मधील बसपाचे जे उमेदवार आहेत सुशीलाताई राऊत या सुलभाताई राऊत यांच्यासोबत आपण खास चर्चा करत आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार, जय भीम, जय सेवा.
सध्या नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत, मग त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अ, माझं असं मत आहे की मी प्रभाग क्रमांक पाचमध्ये उभी आहे, सुलभा संदेश राऊत, बी एस पीमधून. तर माझा असा मत आहे की प्रभाग क्रमांक पाचमध्ये अ, चांगलं कार्य केलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. गोरगरिबांचे कामं केल्या पाहिजे आणि गोरगरिबांसाठी लढल्या पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
प्रभाग क्रमांक पाच मध्ये घरकुल नाही आहेत, कच्च्या नाल्या आहेत, नाल्याची उपसा नाही झाली आहे, पोलवर लाईट नाही आहेत. समजा तुम्ही नगरसेवक झाल्यावर का कराल प्रामुख्याने?
सर्वात आधी तर मी नगरसेवक झाल्यावर अ, गोरगरिबांसाठी घरकुलचे काम करेन आणि नाल्या नाही आहेत, साफ नाही आहेत त्यांच्यासाठी नाल्या करेन आणि रो रस्ते बरोबर करेन आणि अ, नळाची नळाची सोय आधी सर्वात जास्त जास्त आधी लावेन.
अशा अनेक समस्या आहेत. याच्या अगोदर जे नगर सेवक होते त्यांनी ह्या वार्डात लक्ष दिले की नाही दिले?
त्यांनी लक्ष दिले नस असते तर ही परिस्थिती राहिलीच नसती ना. आजपर्यंत साध्या खेड्यामध्ये तरी नळाची सोय आहे आणि जिथे तिथे नळं असतात, पण आपल्या साकोलीमध्ये जर लक्ष दिले असते तर अशी प्रॉब्लेम आलीच नसती. नळं राहिले असते, नाल्या साफ राहिल्या असत्या, रोडं साफ राहिले असते, चांगले राहिले असते, लोकांच्या ह्या गरजा आहेत त्या पूर्ण झाल्या असत्या आणि लोक आपल्याला असे बोलले नसते. आता मी ज्या ज्या घरामध्ये जाते त्या त्या घरामध्ये असे बोलतात की मॅडम आमच्याकडे नाली साफ नाही आहे, मॅडम आमच्याकडे रोडं नाही आहेत बरोबर, आम आम्हाला घरकुल नाही मिळाले. अशी परिस्थिती राहिली नसती ना.
आज महिलांच्या हाताला खांब नाही आहे, महिला बेरोजगार आहेत, त्या संदर्भात तुम्ही काय कराल?
माझं तर मत असं आहे की मी जेव्हा निवडून येईन तर असं वाटतं की मी आधी रोजगार देईन त्यांना, काहीतरी रोजगार आणून देईन बायांकरिता, कारण गरीब परिस्थिती आहे त्यांची, त्याच्यासाठी काम करणं आमचा भाग आहे. कारण की आम्ही ज्या ज्या मतामार्फत निवडून येतो त्यांचे काम करणे आम्हाला आवश्यक आहे.
विरोधकांना तुम्ही काय आव्हान कराल?
विरोधकांना माझं असं आव्हान आहे की ते लोक जर हे केला पाहिजे, ह्या ह्या सर्व गोष्टी जर त्यांनी केल्या असत्या तर हे एवढी एवढ्या गोष्टी आम्हाला ऐकायला मिळाल्या नसत्या. जर आम्ही आता घरापर्यंत जातो तर त्यांच्या ह्या प्रॉब्लेम आहेत, नल्या नाड्या नाल्यांचे आहेत किंवा नळाचे आहेत, पाणी नाही मॅडम आमच्याकडे, आम्ही आमच्या म्हणजे आम्ही आमची परिस्थिती नाही आहे की आम्ही बोर खदू किंवा काही, ह्या असे प्रॉब्लेम राहिले नसते ना. तर माझं असं मत आहे की हे सगळे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केल्या पाहिजे ना.
समजा तुम्ही निवडणूक अ, जिंकले आणि नगरसेवक म्हणून जिंकून आले तर पहिला काम कोणता कराल?
पहिला काम म्हणजे नळाची सोय करेन आणि दुसरं म्हणजे मी रोड रोडांची सोय करेन, बायांना रोजगार आणून देईन बाया बायांसाठी आणि नाल्या वगैरे साफ, लाईट बरोबर, रोडांचे नाही का, हे सगळे काम करेन सर्वात आधी.
तर आपण अजून प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार सुलभाताई राऊत यांच्यासोबत खास चर्चा केला. सुलभाताईने निवडून आल्यावर प्रामुख्याने महिलांकडे लक्ष देणार असून नाल्या सफाई, पाणी आणि ज्या घरकुलच्या ज्या समस्या आहेत ह्या समस्या प्रामुख्याने सोडवण्याची त्यांनी मानसिकता दाखवली.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.